मार्केटमध्ये झेंडूची आवक मोठ्या प्रमाणावर होती आणि मोठ्या प्रमाणावर आवक असल्यामुळे झेंडूचा रेट हा कमी होणारच होता, शंभर टक्के कमी होणारच होता. आता दिवाळीला पण झेंडूची किंमत माझ्या मते तर तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. परवा दिवशी फुलांची कंडिशन सांगतो तुम्हाला, पूर्ण डिटेल्स मध्ये ऐका तुम्ही. आज कशी किंमत कमी येते, होत्याचं नव्हतं कसं होतंय आणि काय होतंय. जवळजवळ दोन तारखेला दसरा होता. दसरा म्हणजे आपण खंडे महाखंडे नवमी करतोय, त्यावेळी दसऱ्याला झेंडूची फुलं लागतात आपल्याला. त्यावेळी आपण हत्यार वगैरे आपला व्यवसाय जो आहे तिथे जे लोखंडी वस्तू आहे त्या सगळ्या पूजत असतोय. मग त्यावेळी काय झालेलं माहितीये काय, दसऱ्याच्या जवळजवळ दोन ते तीन दिवस अगोदर तीन दिवस अगोदर मी एका शेतकऱ्याला कॉल केला आणि सहजच विचारलं, झेंडूची फुलं पाहिजेत आपल्याला आणि रेट काय असणार आहे. तर त्यावेळी त्यांना उत्तर दिलं त्या दिवशी जवळजवळ शंभर ते एकशे वीस रुपये किलो मुंबई मार्केट चालू आहे आता. मग त्याला म्हटलं बाबा एकशे वीस रुपये ते शंभर रुपये मुंबई मार्केट चालू आहे, तर तुला आता इथून मुंबईला माल पाठवायचा म्हटल्यावर ट्रान्सपोर्टेशन येते, ट्रान्सपोर्टेशन येते म्हटल्यावर तुझा शंभरचा माल तुला पासष्ट रुपयेपर्यंत पडणार आहे शेतकरी राजाला. कारण ट्रान्सपोर्टेशन, हमाली, दलाली, तोलाई सगळं मिळून सगळं कटिंग होऊन का नाही पासष्ट रुपयाने पैसे हातात येतात. मी त्याला म्हटलं तुझा माल मला आहे असा सत्तर रुपयाने आमच्यापर्यंत पोहोचव, म्हणजे जवळच होता त्यामुळं ट्रान्सपोर्टेशन पण कमी झालं असतं. त्यामुळे त्याला म्हटलं बाबा सत्तर रुपयानं आमच्यापर्यंत पोहोचव. तर त्या शेतकऱ्यांनी मला उत्तर दिलं, नाही दादा इथे एकशे वीस चालू आहे, म्हणजे तुम्ही इथे ऐंशी रुपयांनी तरी घ्यायला पाहिजे. मग आता आपल्या इथं मी राहतो इचलकरंजी, त्या मार्केटमध्ये आता रेट चालू होता जवळजवळ त्यावेळी त्या सिच्युएशनला रेट चालू होता दोन तीन दिवस दसऱ्याच्या अगोदर, त्यावेळी या मार्केटला रेट चालू होता पासष्ट ते सत्तर रुपये. मी त्याला त्याच रेंजमध्ये मागितलं, मग तो त्या दिवशी मला नाही म्हणा लागला. मग त्यानं तो माल मुंबईला पाठवला आणि मुंबईला पाठवून पण त्याच्याकडे माल शिल्लक राहिलेला. तो माल त्यानं मी सत्तर रुपयानं मागितलेला, पण त्यानं पन्नास रुपयानं दुसऱ्याला दिला. का? मी सकाळी मागितलेला, सकाळी मी घेतला असता तर सत्तर रुपयांनी घेतला असता, पण तोच माल संध्याकाळी त्यानं पन्नास रुपयाला द्यावा लागला त्याला. कारण दुसऱ्या दिवशी त्याची अवस्था काय होऊ शकते त्याला पण माहित नव्हतं आणि मला पण माहित नव्हतं. मी घेत होतो म्हणजे मला पण तो रेट माहित नव्हता काय होणार आहे रेट त्या हिशोबानं. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी पण मी त्याला फोन केला, तर त्या दिवशी मुंबई मार्केटला रेट चालू होता ऐंशी रुपये ते नव्वद रुपये.
मग त्यावेळी पण मी त्याला सांगितलं, मला आता तू काल पन्नास रुपयांनी संध्याकाळी दिलायस, मग आज रेट ऐंशी रुपये ते नव्वद रुपये मुंबई पुन्हा मार्केट चालू आहे, तर मला तू इथेच पन्नास रुपयांनी दिलास तर तुझं ट्रान्सपोर्टेशन, तुझा वेळ सगळं वाचणार आहे. मग त्यांनी त्यावेळी मला म्हटलं साठ रुपयांनी किलो मी तुम्हाला देऊ शकतोय. तर आमच्या इथे त्यावेळी मार्केट चालू होतं पन्नास रुपये ते पंचेचाळीस रुपयाच्या रेंजमध्ये एक नंबर क्वालिटी. पण मग त्याला ते पटलं नाही. मग त्यानं तरी पण तोच माल मुंबईला पाठवला आणि त्याच मालाचा रेट दुसऱ्या दिवशी झाला डायरेक्ट मुंबई मार्केटला. कारण एक दिवस ट्रॅव्हलिंग करून झेंडू गरम होतोय, गरम झाल्यामुळे त्या मार्केटला रेट त्याला मिळाला जवळजवळ पन्नास रुपये ते पंचेचाळीस रुपये तिथं. पंचेचाळीस रुपये तिथं म्हणजे त्याच्या हातात येणार होतं पैसे वीस रुपये ते पंचवीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपयांनी येणार होतं पैसे. पण मी त्यावेळी त्याला मागत होतो चाळीस ते पंचेचाळीस रुपयाच्या रेंजमध्ये. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, शेतकरी राजानं थोडंसं सिच्युएशन समजून घेऊन आपला मालाला ज्या पद्धतीने रेट मिळणार आहे आज किंवा उद्या, त्या पद्धतीने त्याने त्याला द्यायला पाहिजे. नाहीतर त्या दुसऱ्या दिवशी त्या मालाची कवडीमोल किंमत राहते. आता तुम्हाला त्या दोन दिवसाच्या पाठीमागचं मी तुम्हाला सांगितलं. आता बरोबर दसऱ्याच्या वेळी रेट एकदमच रिव्हर्स आला झेंडूचा. एकदमच झेंडू जवळजवळ सकाळी होता चाळीस रुपये किलो मार्केट रेट, आणि त्यानंतर विक्री होती त्यावेळी साठ रुपये किलो. आणि त्यानंतर जशी जशी दुपार झाली त्यावेळी रेट काय झाला माहितीये का झेंडूचा, कोणालाच पटणार नाही. आमच्या इथे इचलकरंजी मार्केटमध्ये एकेकाने तीस रुपये किलो, वीस रुपये किलो विकून संपवून टाकायच्या विचारात होते. पण तरी पण एवढा झेंडू अवेलेबल होता मार्केटला, जवळजवळ शंभर मधल्या तीस टक्के व्यापाऱ्यांचा झेंडू शिल्लक राहिला, म्हणजे त्यांचं पैसे अडकून राहिलं. आणि फक्त व्यापाऱ्यांचाच नाही तर शेतकरीही भरपूर होते, त्यांचा झेंडू शिल्लक राहिला. मग त्याच वेळी माझं मत असं होतं की तुम्ही अगोदर त्याच दिवशी तुमचा माल दो पाच ते दहा रुपये कमी किमतीने दिला असता तर तुम्हाला त्याचा फायदा झाला असता. कारण का मार्केटमध्ये झेंडूची आवक मोठ्या प्रमाणावर होती आणि मोठ्या प्रमाणावर आवक असल्यामुळे झेंडूचा रेट हा कमी होणारच होता, शंभर टक्के कमी होणारच होता. आता दिवाळीला पण झेंडूची किंमत माझ्या मते तर साठ रुपयाच्या रेंजमध्ये लईत लई असेल. कारण का आता एक एकदा अशी इच्छा असते शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची, मला दोन पैशांनी कमी मिळायला पाहिजे आणि मी दोन पैसे जास्त मिळवायला पाहिजे, अशी प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक व्यापाऱ्याची, प्रत्येक माणसाची, प्रत्येकाची, प्रत्येक म्हणजे प्रत्येकाची इच्छा अशी असते, मला दोन पैशांनी कमी मिळायला पाहिजे आणि मी दोन पैसे जास्त मिळवायला पाहिजे.
पण त्यावेळेची सिच्युएशन अशी असते की आपण पैसे मिळवायला जात असतोय पण आपण फसतोय. कारण काय होतंय, सगळेजण तेच करायला बघतात, सगळेजण पैसेच मिळवायला इथे जन्माला आलेले आहेत. त्यामुळं जरा सावेर राहून काम करणे. माझं शॉप आहे, मला सारखं उठायला लागतं, कारण कस्टमर आलं तर मग व्हिडिओ बंद करू, पोस्ट करायला लागतोय आणि उठायला लागतंय. आता मी तुम्हाला माझ्याबद्दल जो मला जो अनुभव आला या तीन दिवसात तो तुमच्यासोबत शेअर केला. जर तुम्हाला आणखी माझ्यापेक्षा वेगळा काही अनुभव आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकताय. आणि असंच मला बघत राहण्यासाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ माझे शेअर करा, कारण माझे व्हिडिओ माहिती संबंधी असतात. धन्यवाद.